नमस्कार, SANikalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत बरं का. आत्तापर्यंतच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल अगदी मनापासून आभार. आणि बऱ्याच जणांचे जे काही प्रश्न होते त्या प्रश्नांचं उत्तर की आम्हाला खालती बसता येत नाही, म्हणून आज मी खास तुमच्यासाठी बरं का खुर्चीवर बसून दाखवते, कारण मध्यंतरी मी माझे दोन तीन व्हिडिओ खाली बसून केले होते. पण ज्यांना बसता येत नाही त्यांनी खुर्चीवर बसा, कॉटवर बसा, सोफ्यावर बसा, पण करणं गरजेचं आहे बरं का. असं नाही की बाबा मी एकच दिवस केलं आणि <laughs> नाही, सातत्य पाहिजे. आणि अगदी ह्या छोट्या छोट्या क्रिया असतात बरं का, आपण दिवसातले चोवीस तास असं काही काम न क-, करत नाही, तर अगदी दहा पंधरा मिनटाचंच हे टेक्निक आहे. अतिशय छान टेक्निक आहे बरं का, आणि हे आपल्या पूर्वजांपासून चालत आलेलं टेक्निक आहे. मी फक्त हे तुमच्यापर्यंत नेत असेल. हं? तर आपल्याला बघा कधी कधी एकदम असं उदास वाटतं, मनावर एकदम असं दडपण आल्यासारखं होतं, छातीत धडधडतं, असं चक्कर आल्यासारखं होतं, डिप्रेशन, असे वेगवेगळे अनेक भावना मनामध्ये येतात आणि आपल्याला त्याचा मानसिक त्रास होतो आणि त्याच्याबरोबर आपल्याला शारीरिक त्रास व्हायला सुरू होतो. थोडक्यात काय तर सायकोसोमॅटिक आजार हळूहळू असे वाढत जातात. बरंच साचलेलं पण आपल्या मनामध्ये असतं. तर रोजच्या या छोट्या छोट्या क्रियातनं ना तुम्ही बरेच आजार दूर ठेवू शकता बरं का. तर काय करता येईल हे, तर अगदी सोपे सोपे टॅपिंगचे प्रकार हे नक्की करा. आणि हा ह्याला काही वेळ लागत नाही, रिकाम्या पोटी, ह्याच्या भरलेल्या पोटी असे काही नियम नाही, तेव्हा तुम्ही छानपैकी करा बरं का. तर आपण बघा आता नाटकामध्ये बघतो की असं वरती असं छान स्पॉटलाईट असतो आणि सगळा प्रकाश त्या कलाकाराच्या अंगावर पडलेला असतो की नाही. तर अशी आपण कल्पना करायची की आपल्या डोक्यावर एक भव्य प्रकाश आहे आणि हे जी वैश्विक शक्ती आहे, आपल्या जी आपले देव आहे, ती आपल्याला ती शक्ती पुरवत, शक्ती एक आपल्याला देत आहे, पुरवत आहे आपल्याला हे आपलं आयुष्य छान करण्यासाठी. अशी एक सकारात्मक भावना ठेवायची बरं का. तर आपण आज मी तुम्हाला जे पॉईंट्स दाखवणार आहे ना ते खूप छान आहेत आणि करून बघा. हां, सुरुवातीचा पॉईंट दाखवते. आता मी चष्मा काढून ठेवते बरं का, कारण चष्मा नको आहे आपल्याला. तर हे पॉईंट्स काढ हे करायचं म्हणजे कसं करायचं आहे, तर हे पहा, आपलं हे डोकं आहे, या डोक्यावर हे पाय टॅप करायचं. आता माझ्या डोक्यावर भव्य प्रकाश दिसत आहे. माझ्या डोक्याचा वरील भाग जड व शिथिल झाला आहे. संपूर्ण चेहरा शिथिल झाला आहे. दातावर कोणत्याही प्रकारचा दाब जाणवत नाही.
मला खूप छान वाटत आहे. माझं शरीर अतिशय हलकं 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 होत आहे. माझी काळजी, विवंचना, अडचणी दूर जात आहे. हे पासष्ट तुम्ही टॅपिंग करा. त्याच्यानंतरचा हा पॉईंट हा एक झाला. हां, त्याच्यानंतरचा आपली जिथे भुवई सुरू होते ना तिथे करायचं आहे बरं का. हे पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा. दिसतंय तुम्हाला? मी भुवईवर इथे टॅपिंग करते बघा. भुवई जिथे सुरू होते ना तिथून करायचं आहे. मला खूप छान वाटत आहे. माझ्या सगळ्या विवंचना हळूहळू कमी होत आहे, कमी होत आहे, कमी होत आहे. मला खूप रिलॅक्स वाटत आहे. बघा, हा दुसरा पॉईंट झाला. त्याच्यानंतर आपली ही भुवई जिथे संपते आणि इथे इथे ना आपल्याला एक असा खड्डा जाणवतो, तिथे तुम्ही टॅपिंग करायचं आहे. या दोन बोटानेच अगदी खूप धडधड मारायचं नाही, अगदी हलक्या हाताने असं टॅपिंग करा. या पॉईंटनंतर तर तुम्हाला अगदी रिलॅक्स वाटायला चालू होईल बघा. तुमचा जो मेंदू आहे दिवसभर काम करून थकतो त्याला पण आराम मिळेल. माझं नैराश्य दूर होत आहे. मी थोड्या थोड्या वेळेस दाखवते बरं का, आपला व्हिडिओ मोठा होईल म्हणून दाखवत नाही आहे जास्त, पण तुम्ही करा. अजून थोडंसं तुम्हाला ज्या पॉईंटवर टॅप केल्यावर छान वाटेल थोडंसं तिथे वाढवा ही क्रिया. आता आपले हे जे मध्ये भु बुबुळ आहे त्या बुबुळाच्या खालती इथे बघा, इथे इथे टॅप करा. मला खूप छान वाटत आहे. माझे सगळे आजार सगळे दूर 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 जात आहे. मला कोणत्याही प्रकारची काळजी, विवंचना काही नाही. ते सगळे दूर दूर जात आहे. या क्रियेमुळे माझे डोळे तेजस्वी होत आहे. माझे डोळे निरोगी होत आहे, निरोगी होत आहे, ताकदवान होत आहे. माझी दृष्टी सुधारत आहे, सुधारलेली आहे.
हे झालं. ह्याच्यानंतर आपलं नाक आणि ओठ इथे हा ही जे असं कर्व आहे की नाही, हा कर्वमध्ये इथे टॅप करायचं आहे बघा. यामुळे, या क्रियेमुळे माझं दातांचं आयु आयुष्य छान झालेलं आहे. माझे दात बळकट होत आहे. माझा घसा, माझी जिव्हा यांचं आयुष्य सुधारलेलं आहे. माझी वाणी सुधारलेली आहे. खूप मला आल्हाददायक वाटत आहे, खूप छान वाटत आहे. त्याच्यानंतर आपला हा ओठ आहे, या ओठाच्या खाली असा एक खळगासारखा दाब दिल्यावर तुम्हाला जाणवेल. हे पाहिजे या खळग्यावर सुद्धा टॅपिंग करा. बघा तुमच्या चेहऱ्यात लगेच फरक जाणवेल तुम्हाला. अगदी म्हणजे पहिल्याच दिवशी हा फरक जाणवेल बरं का, आणि तुम्ही करा. नंतर या कानाच्या, माझे कानाचे आरोग्य सुधारलेले आहे. माझे कान निरोगी आहेत, निरोगी आहेत, निरोगी आहे. हे सगळे चेहऱ्यावरच्या पॉईंट्समुळे सुद्धा तुमचं शरीर अतिशय हलकं हलकं तुम्हाला वाटेल. खूप पहिल्याच दिवशी याचा सकारात्मक परिणाम होईल. अगदी तुम्हाला शक्य नसेल तेव्हा अगदी झोपून, ज्या दिवशी तुम्हाला शक्य तर झोपताना करा. झोपून शांत आडवं पडा आणि उशी खालती डोक्याखाली अगदी पातळ घ्या आणि करा. बसून केलं तर उत्तमच आहे. आता आणि शेवटचं राहिलं आहे बरं का. आपलं हे जे कॉलर बोन म्हणतात की नाही, इथे जे हाड आहे आपलं, तर तिथे आपल्याला हे चार बोटात इथे असं टॅपिंग करा. या क्रियेमुळे माझी मान, माझे खांदे जे सकाळपासून असे अवघडलेले होते, कोणतरी माझ्यावर ओझं लादत होतं, सगळं दूर दूर झालेलं आहे ओझं. मला खूप रिलॅक्स वाटतं आहे, रिलॅक्स वाटतं आहे. मला खूप आनंदी वाटतं आहे, आनंदी वाटतं आहे, आनंदी वाटतं आहे.
असं हे करा, खूप एकदम तुम्हाला दहाव्या मिनिटाला रिलॅक्स वाटेल. आणि मला तुम्ही कॉमेंट्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला नक्की काय वाटलं आणि कसं वाटलं. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ज्यांना असे काही छोटे छोटे प्रॉब्लेम असेल त्यांना हा शेअर करा बरं का, कारण आपलं आरोग्य आपल्या हातात आहे. आपणच आपल्या आरोग्याची हेळसांड करायची नाही, उठसूट डॉक्टरकडे जायचं नाही आणि आपण आपलं आरोग्य छान ठेवायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद. हा.